वने, ए वने, अगं जावई बापू आता कधी पण येतील, तयारी झाली का नाही तुझी?
व आले आले आले. एवढी घाई घाई कशाला करता वहिनी? आणि तुम्ही
करू नाही तर काय करू? हा
काय आलाय?
तेरी प्यारी प्यारी सूरत को किसी की नजर ना लगे, चश्मे बद्दूर. तेरी प्यारी प्यारी सूरत को किसी की नजर ना लगे, चश्मे बद्दूर.
तुम्हीच आणि काय पड,
वा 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 किशोर वा.
तुम्हीच पडा जाऊन तिथं. आणि हो काय
वने, हम्म नाही बस इथं. किती चिकनी दिसतेस नाही. लग्नाच्या पहिल्या रात्रीनंतर तुला असं बघितलं आठवतच नाही.
होय
मी काय म्हणतो वने, ऐक ना, तू अशी ना रोज सजत जा.
हो हो जावं तिथं. हो हो तुम्ही एवढा sorry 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 हा सॉरी सॉरी लागला काय हो?
हे झालेस काय पैसा पडली तू अंडावर, लागलं नाही पण कसं जरा हलू मार का.
लाग Sorry sorry.
हा मग असे रोज सजत जा.
होय तर हा
अरे घर सजवण्यापेक्षा ना तुझा सजवण्याचा खर्च जरा जास्त आहे, पण काय हरकत नाही.
तुम्ही पण.
तू एवढी सुंदर दिसणार असशील ना तर होऊन जाऊ दे खर्च. घाबरतोय का काय मी? आहे तसं नव हा मग हा होऊन दे खर्च.
अहो काय होय.
या या
माया पोरी ज्योती ये स्वाती कशा आहे माझ्या पोरी या
या या या या या पोरी या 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 पोरी या.
बसा.
कसली सुंदर दिसतेस आज तू.
नाही नाही तुमच्यापेक्षा नाही कुठं. आणि
पप्पा
हा असू दे असू दे,
किती बारीक झाला हाय त्या.
बारीक नाही होणार. आजकाल मी कसा लो कार्ब्स डाईट घेतो का ना,
काय घेत?
लो कार्ब्स डाईट म्हणतात तर तसला.
डाएट करता होय?
हो तर सगळं मरून ते. हा आज धोंडा महिना म्हणून मी तुम्हाला बोलवलंय
हो.
बसा पोरींनो बसा.
हो ना. मग नवरं कुठे आहे तुमचं? बर हा
दाबे बापू कुठं
पप्पानू ते आहेत ना दोघे खाली गाडी पार्क करता वाय.
वा करता वाय दोघं पण?
हो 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 हो, म्हणजे हे गौरव जीजू गाडी पार्क करता वाय आणि आमचे हे त्यांना मदत करता वाय.
हा हा
काय समजलं
वय काय?
हो
वय वय ना.
हो, येतीलच आता.
हा, दे लाव क्यू त्यांना.
आले काय?
हा आले आले आले.
येतीलच, येतील. आले आले आले.
थांबा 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 तिथं थांबा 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 तिथं थांबा, येऊ नको आतमध्ये.
काय झालं काय झालं काय?
धोंडा महिना आहे ना, ते कसं आहे, जावयांचं दुधाने पाय धुतल्याशिवाय त्यांना आत घेता येत नाही.
हो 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 हो
मग आणलंच काय का तू?
वय, आणलं आणलं.
हा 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 बरं बरं बरं. हा, छोटे जावे तू पुढे या तुम्ही.
नाही नाही ते
नाही नाही नाही, मोठा कोण आहे? मी आहे ना, पहिले माझे पाय धुतले पाहिजे का नाही?
नाही नाही बरं, मोठ्या जावयांचा मान पाहिलाय.
मग
हा काय झाला वरडायला तुम्हाला वाचाडे?
अरे गरम गरम दूध माझ्या पायावर टाकलं, गरम गरम.
हो, माझा हात भाजला त्याचा तुम्हाला काही नाही.
अरे माझ्या पायाची बोट भाजली ना.
पण या आतमध्ये या.
सॉरी सॉरी सॉरी, माफ करा.
सॉरी सॉरी.
सॉरी सॉरी
कुठली पद्धत आहे, गरम गरम दूध माझ्या पायावर टाकलं यार.
सॉरी सॉरी
असू द्या असू द्या असू द्या. तुला पण काही कळत नाही, गरम दूध कसं काय आणलंस तू?
अहो ते बासुंदीला उकलायला ठेवले होते आणि तेच दूध घेऊन आले ना मी.
बासुंदीचं दूध माझ्या पायावरती गरम गरम.
होय तर. सॉरी सॉरी, माफ करा.
ठीक आहे ठीक आहे, थांब थांब थांब.
हॅलो,
केवढा
अरे काय
एवढं थरथर थरथर थर.
गरम होता.
येऊ का?
थांबा थांबा थांबा.
थांबा थांबा थांबा, बाजूला बाजूला या, जाऊ थोडं पुढे या.
हा
हा, एक मिनिट. हा.
हा त्याच्या पायाला बरोबर थंड करून दूध दिलंय.
आता मोठ्याचं भाजलं म्हणजे छोट्याचं पण भाजलं पाहिजे काय? मोठ्यापेक्षा आता छोट्यांचं लय कामाचं आहेत पाहिजे.
काय
काय हो?
पाय पाय ते ते टेरलिंगचं मशीन चालवतात ना, टेरलिंगचं मशीन पाय हलवायला लागतात का नाही ते?
काम काय करतात? मी काय जेल पर आहे, मी वरच्या वर चालतो.
नाही हो.
बस चिडू नका, या या जाऊ तुम्ही.
येवा. बाकी निवांत बसा. ज्योतीचे मिस्टर, स्वातीचे मिस्टर, निवांत बसा, निवांत बसा.
हां
बाकी कसं काय, बरा चाललाय नाही?
हो, मस्त मस्त, एकदम मजेत.
बरा आहे.
अ, जरा जेटलॅग गेला नाही अजून, पण ठीक आहे.
हो, हो. आमचे हे अमेरिकेला गेलते हो ना.
त्यांना येऊन एक महिना झाला. एक महिना झाला ना अमेरिकेवर येऊन, अजून जेटलाय काय? पित्त झाला असेल. आणि अमेरिका
कसं बोलता वाय? सॉरी हा जीजू.
नाही नाही, ठीक आहे ठीक आहे.
पप्पानू, आज काय खास प्लॅन केला वाय?
वाव, आज ना गंजी प्लॅन आहे का ना?
जंगी असेल. गंजी प्लॅन आपण आतून घालतो ती गंजी प्लॅन जंगी.
तोच केलाय तोच आहे.
तेच तेच केलाय, जंगी प्लान केलाय.
होय जंगी. बरं जावई बापू.
हो
हो,
स्वातीचं मिस्टर ह्याच्यात कोण आहे?
मी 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 हा,
तो इकडे या. हा इकडे या इकडे. हे सतरंजी घे इकडे पहिली.
सत्र होय तर
थांब, हा एक मिनिट, या इकडे या या तुम्ही इथं बसा.
स्वाती स्वाती.
इथं
काय आहे, छोटं जावयानं ना सतरंजीवर बसायचा मान असतो का नाही?
हा,
हा, तेव्हा तुम्ही सतरंजीवर बसा, तुम्ही पाटावर बसा या.
पाटावर?
हो, काय आहे, मोठ्या जावयांचा मान आहे ना पाटावर बसण्याचा आहे का नाही?
अरे वा, बघितला का रे, मोठा जावई पाटावर बसणार आहे, तू बस सतरंजीवर.
हा हा या बसा. मग
नाही नाही.
काय बो
काय झालं काय झालं काय झालं
ओ
बो काय बो काय बो काय झालं बाय?
असं काय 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 झालं
ज्योतीचे मिस्टर.
काय झाला ज्योतिष मिस्टर? काय झाला?
नाही नाही काही नाही काही नाही. इथं वर खिला आला होता ना, तो टोचला इथे. मी काय म्हणतो जावई बापू, तुम्ही ना टीटीचं इंजेक्शन घ्या, हा काय प्रॉब्लेम होणार नाही. तू काय तोंडाकडे बघतेस?
मग आणि काय करू?
आरतीचा ताट घेऊन ये,
आलो काय?
अच्छा अच्छा, वय वय आणते तर.
आरतीचा ताट घेऊन ये. बरं जावई बापू,
हो,
ओ
वासाडी पडली दोघांवरती. पण संसार कसा काय झालाय तुमचा?
एकदम मस्त मजेत.
वय काय वय
अमेरिकेला जाऊन आलो.
स्टॅच्यू ऑफ लिबर्टीवर ना बसलास?
वो
बसायचं होतं, कळलं असतं अमेरिका कशी आहे म्हणून.
कसं
किती कौतुक झालं ना आता, अमेरिका आला ना.
हा,
अमेरिका अमेरिका इकडे बोलायची गरज आहे?
कसं बोलता वाय तुम्ही?
ज्योत
कसा बोलता वाय.
जीजू सॉरी हा, पण नाही आम्हाला सगळ्यांना ना लय अभिमान वाटतो हा जीजू तुमचा.
नाही नाही.
फॅमिलीतून पहिल्यांदा कोणीतरी अमेरिकेला गेला वाय. हा काय चिकने चिकने फोटो आले आहे जीजू तुमचे.
हो,
वय काय?
हो हो, स्टॅच्यू ऑफ लिबर्टी, ते आपलं काय असतं ते अं, अजून काय?
Brooklyn Bridge,
हा
हा,
Las Vegas, Universal Studio, Niagara, सगळं सगळं बघितलं यांनी.
होय हा
तू कसं पाहिलं वायस ग?
व्हिडिओ कॉलवर
ओ बापरे, वय व्हिडिओ कॉल.
सतत व्हिडिओ कॉल, दिवस रात्र व्हिडिओ कॉल, व्हिडिओ कॉल. त्यांनी मला सक्त ताकीद दिली होती, रात्र का असे ना, तू झोपलेली का असे ना, तुला बघायचं का नसो, मी तुला अमेरिका दाखवणार म्हणजे दाखवणार.
हा
जीजू मस्त आले हा फोटो सगळे. हा
Thank you thank you.
हा
ते नायगरा धबधब्याचे फोटो पाहिले का तुम्ही? आहेत माझ्या मोबाईलमध्ये.
एक नंबर बघितलं ना आम्ही. एवढ्या मोठ्या धबधब्यात गप्पी मासा पहिल्यांदा बघितला.
जीजू सॉरी. गप्पी बसता, गप्प बसता काय?
जा ती कॉमेडी तिथे ठेव दारात नेऊन जा.
आरतीचं ताट वावालू म्हणजे स्वातीच्या मिस्टरांना पहिल्यांदा.
ववालून घेऊया त्यांना पहिलं ववालते मी.
हो,
सर.
हा हा,
एक मिनिट एक मिनिट, मोठ्या जाव्यांना मी टीला लावणार.
काय हो, लावा पटकन लावा.
बाई हा हा नीट उभं राहा. हा अगं शालू झोका दे गो मैना, शालू झोका दे गो मैना, बुगडी नाही आणली रुसू नको मैना, बुगडी नाही आणली. तिला नाही लागला तो म्हण, तिला लागला नाही तो.
हा अरे टिळा लावताना मागे जाता टिळा कसा काय लागणार मला?
नाही नाही, ती आमची प्रथा आहे का नाही, मांग पुढं मांग पुढं नाचण्याची ना ना.
अरे पण टिळा लावून मग मागे पुढे करा ना, त्याला बरोबर टिळा लावला तुम्ही.
नाही नाही होई ते आमचं औक्षण नृत्य आहे ना, औक्षण
हा हो,
हो हो हो
करता
त्याच्यामुळे नाही जमलं तेव्हा. तो तुम्ही बरोबर आलं असतो ना माझ्या ह्या गिरकीला, मग बरोबर तुम्हाला तिला लागला असता का नाही?
ए चल ग, तुझा बाप मुद्दाम करतो.
नाही हो, नाही केला, बसा हो.
थांबा थांबा, तू एक काम कर, आरतीचा ताट ठेव.
चालू.
हा ये पोरींनो बसा ये,
हा मी काय म्हणतो म्हणे, ते सोन्याचं दागिना आणलेलं ते द्यायला नको, मी आणतो बरोबर.
तुम्ही आणा.
हा पटकन आणतो, बस.
होय बसा बसा.
हा
स्वाती ज्योती तुम्ही का ग गप गप?
हम्म? आहे डायलॉगच नाही हाय.
म्हणून गप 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 गप.
पण एक अरे हा हा बघ, हा दोघांचं दोन हा बॉक्स आणलेला आहे.
आला. हा वय
थांब जरा थोडं. हा पहिलं मी काय म्हणतो त्यांच्यापासून सुरुवात करतो.
काय
हा.
हा हा हे घे बॉक्स ठेव इकडे. हे घ्या जावई बापू. हा हा बघा तुमचा डी पण ह्याच्यात लिहिलेला आहे मी बरोबर.
अरे वा.
हा, डी आहे का नाही?
फोटो फोटो ज्योती ज्योती फोटो काय
हा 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 घ्या. फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ. हा फोटो काढ लवकर. हा फोटो काढ. नाही, हा असं पुढे ठेवा म्हणजे कसं. हा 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 असं पुढे ठेवा.
तिथं उभी राहा तिथं.
हा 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 वा वा वा. हा आहे का नाही? आवडलं का नाही तुम्हाला? हा बरं यांना तुम्हाला पण आणलेला आहे.
हा होय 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 thank you.
हा तुम्ही काळजी करू नका. हा हो मग हे बघा आता कसं तुमच्या नावाचाच आणलेला आहे जी. हा डी
डी
डी कसा काय आला
डी कसं काय?
तेच कळत नाही. आता नाही सुटत माझ्या हातात ना.
काय
कोण
नाही नाही, माझ्या हातात ना आता सुटत नाही.
कोण
ऐका ना,
नाही मी त्याच्या आता वाट
नाही सुटत?
जाऊ दे ना.
लावतो, सोनाराची वाट लावतो.
अहो पण
त्याला लिहून दिला होता कागदावर जी आणि डी, तरी त्यानं डी लावला नाही तर.
अरे पण ऐका ना, मला द्या ना.
नाही आता गेला. तुम्ही उभं राहा.
अहो पण हलू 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 पण
नाही ना आता डी म्हटलं ह्यांना द्यावा लागणार का नाही म्हणा सांग. हलू कसं काय चालेल? तर, ए, फोटो काढ, फोटो काढ, काढ फोटो पटकन, फोटो काढ, फोटो काढ पटकन.
अरे अरे पण
नाही आता गेला तो, आता सोनार गेला बाजूला. तू अब काय वाट, तुम्ही बसा, त्याला बघतो आता काय करायचं त्याला.
बस
अरे पण ते डी
नाही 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 थांब एक मिनिट.
हलू हलू पण
काय हलू काय हलू, कागदावर त्याला लिहून दिला होता का नाही? हा मोठ्या जावांचा जी आणि छोट्या जावांचा डी.
होय दिला होता. होय
नाही हॅलो, अहो तुम्ही मोठ्या जावांच्या जी मध्ये डी का घातला?
बोला बोला.
नाही नाही तसं नव्ह, म्हणजे आमचं छोटं जावं आहेत ना, हा त्यांच्यामध्ये डी लावला आहे तो बरोबर आहे, पण मोठ्या जावयांच्या जी मध्ये तुम्ही डी लावला ना, त्याच्यामुळे काय झालं छोट्या जावयांना दोन डी झालेला आहेत. आता जी साठी तुम्हाला आम्ही पैसे दिलेले होते ना, आता तर म्हणतात मला जी नाही, त्याच्यामुळे तर रुसलं. आता डी दोन म्हटल्यावर तर रुसणारच ना, त्यांना जी नको हो. मग तर जी नाही म्हणून ठेवा पण बस साडी पडली तुमच्या तोंडा, वाट लावली सगळी. सोडणार नाही त्याला मी, त्या सोडणार नाही माणसाला.
आता
हा
जाऊ दे.
मला काय
सोडणार नाही, काय नाही, काय घाबरू नको हा.
ते द्या ना मला.
अरे ते कसं तुम्हाला देणार? तर दोन डी आहेत का नाही? तुमचा कसा अध्यक्षर जी येतं, मग तुम्हाला कसं देणार?
मग ते काढतो पण चेन घालतो ना, मला द्या ना ते.
नाही नाही तसं नाही. हा बघा तुम्हाला मी तोडीस तोड दुसरी गोष्ट देतो, काय काळजी करू नका. हे घ्या,
काय
देतील देतील
नाही एक मिनिट, हे घ्या, ह्या घ्या दोन लवंगा तुम्हाला, तोडीस तोड आहे. हा
सोन्याच्या बदली दोन लवंगा ह्या थोडी सोडायत.
हा मग तोडीस तोड.
अरे भिकाऱ्या वाचड्या,
काय तर अजून गिफ्ट आणलेलं त्या द्यायला नको. ऐ ऐका जावई बापू, धोंडा महिना आहे, त्या प्रमाण तुम्हाला सगळं आणलेलं आहे.
आज सगळ्या तुम्ही त्याला देताय, मला काय दिलाय?
नाही नाही असं कसं, अजून शेवटचा आहे ना. वॉशिंग मशीन तुमच्यासाठी आहे आणि वाहन ह्यांच्यासाठी आहे का नाही?
एक मिनिट, वाहन कोणाला?
यांना
छोटे जावई त्यांना असं असं कसं पटणार नाही?
हे मला पटणार नाही. मला वाहन पाहिजे, त्याला वॉशिंग मशीन द्या.
हो
नाही हो, पण आमची आमचं ते आधीच ठरलंय ना.
नाही नाही, पण मी जातो, मला नको काहीच.
नाही नाही पण असं कसं?
नाही नाही नाही, चा- चालेल चालेल,
हा
हा
मला काही प्रॉब्लेम नाही आहे. मी काय अमेरिकेला जाऊन आलो ना, मला चालेल.
नाही चालेल.
ठीक आहे, मग तुम्हाला वाहन आणि त्यांना वॉशिंग मशीन.
हा, त्याला चालेल. हा, मला हा, मला वॉशिंग मशीन बस
एक मिनिट हा. एक काम कर, हा बघ, हा वावचे त्यांना देस.
वॉशिंग.
ही वाउचर आहे, वा-, वॉरंटी कार्ड आहे,
आणि हे बघा, हा एम ए जी इलेक्ट्रॉनिक्स आहे ना, तिथं जा. हा, तिथनं घेऊन जा जाताना तेवढी वॉशिंग मशीन.
हा हा हा.
वॉरंटी कार्ड आहे. हा.
एक मिनिट हा, गडबड नको या. हा
बरोबर घेतलेला आहे.
चट ना, हा वरचं कार्ड बघू, घ्या या वाहन.
कोल्हापुरी चप्पल?
हा वाहन, तुम्हीच म्हटलं ना मला वाहन पाहिजे म्हणून.
नाही नाही, वाहन म्हणजे हे नाही, वाहन म्हणजे हे हे पाहिजे होतं.
नाही नाही, आम्ही चप्पललाच वाहन म्हणताव का नाही?
स्वाती, बघितले का दोन दोन पेंडंट, वॉशिंग मशीन. सासरे बुवा, फुल्ली ऑटोमॅटिक आहे ना?
वो फुल्ली ऑटोमॅटिक म्हणजे काय? हो, बाथरूम मधलं सगळं कपडे तुमची मशीन घेऊन झाली, तिकडच्या तिकडे धुवून देईल माहिती आहे.
आयुष्यभर
काय सांगता?
माहिती आहे.
तुमचं फुल्ली ऑटोमॅटिक आहे हे?
खाऊन बघ.
थांबा, हो, थांबा, अहो.
त्याच्यामुळे.